नमस्कार, Siddhi's Kitchen मी सिद्धी तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अख्ख्या मसूरची सुकी भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी दोनशे ग्रॅम masoor पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. मी कढईमध्ये पळीभर तेल घेतलंय. तेल गरम झालंय. आता आपण त्यामध्ये जिरे, बारीक कापलेला कांदा घालूया. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटं मी कांदा चांगला परतून घेणार आहे. जर आपल्याला सकाळी टिफिनसाठी भाजी करायची असेल तर रात्री masoor भिजत घालायचे आणि सकाळी दहा मिनिटांत भाजी तयार होते. तर यामध्ये कढीपत्ता घालून या फोडणीमध्ये परतून घेऊ. यामध्ये अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालून मिक्स करू. आता आपण ह्यामध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला घालून ह्याला छान मिक्स करून घेऊ. तर आपले सर्व मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता यामध्ये घालूयात बारीक कापून घेतलेला टोमॅटो. इथे मी एक मोठा टोमॅटो वापरलाय. तर आता टोमॅटो पण याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. टोमॅटो आपला छान परतून झालेला आहे. यामध्ये आता masoor घालूया, चवीपुरतं मीठ घालूया. ह्या भाजीला पाणी खूप कमी लागतं शिजण्यासाठी, कारण आपण masoor आधीच भिजवून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये अर्धा कप पाणी घालूया. तर masoor छान परतल्यावर गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि याला पाच ते सहा मिनिटं लो फ्लेमवर शिजवून घेऊ. पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. आपली भाजी पण छान शिजली आहे. तर याला एकदा तळापासून हलवून घेऊया. masoor शिजले आहेत की नाही एकदा चेक करूया. तर masoor इथे शिजलेले आहेत. आता आपण ह्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिक्स करूयात आणि गॅस बंद करूयात. ही मसूरची भाजी कशाही बरोबर मस्त लागते. चपाती, भाकरी किंवा जिरा राईस बरोबर ही भाजी अप्रतिम लागते. तर तुम्ही पण अशा पद्धतीने ही अख्खा मसूरची रेसिपी जरूर ट्राय करा. कशी झाली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशाच छान रेसिपीसोबत.